आज अकरा मार्च रोजी परभणी शहरातील श्रीकृष्ण गार्डन मंगल कार्यालयामध्ये राष्ट्रीय समाज पार्टीचा विजय निर्धार मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलत असताना जानकर म्हणाले की महायुतीसोबत इतके वर्ष राहूनही आता महायुतीचे नेते आम्हाला विचारायला तयार नाही. मात्र महाविकास आघाडीकडे आम्ही परभणी, माढा आणि सांगली लोकसभेच्या जागेची मागणी केली आहे. शरद पवारांनी माढाची जागा देण्याचे मान्य केले आहे. आघाडीतील काँग्रेस आणि उद्धव ठाकरे काही बोलायला तयार नाही. शेवटच्या टप्प्यापर्यंत वेट अँड वॉचची आमची भूमिका आहे. शेवटी महायुती किंवा महाविकास आघाडीने सोबत घेतले नाही तर राष्ट्रीय समाज पक्ष स्वतंत्र लढणार असल्याचा निर्धार रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर यांनी यावेळी सांगितले. यावेळी मंचावर राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
पक्षाच्या वतीनं जानकर साहेब परभणी लोकसभा लढविणार आहे ती गेले सहा महिन्यापासून आम्ही घोषित केलेलं आहे आणि त्यानुसार या परभणी लोकसभेतले जवळजवळ दोन हजार बूथ आम्ही सक्षम पद्धतीने या ठिकाणी बांधणी केलेली आहे त्याची. त्याच्यामुळं जागा सुटण्याचा, कोणी सोडण्याचा आणि कुणाला मागायला जाण्याचा मुळीच प्रश्न नाही. आणि जर समजा कुणाला असं वाटलं की महाराष्ट्रामध्ये आपण यांना सोबत घ्यावं, यांची मदत घ्यावी आणि त्यांच्या मदतीवर आपलं काहीतरी बल होईल असा प्रस्ताव जर आमच्यासोबत कुणी ठेवला तर त्याच्यावर वरिष्ठ पातळीवर तो विचारविनिमय होईल. परंतु कसल्याही परिस्थितीमध्ये परभणी लोकसभेची जागा ही जानकर साहेबांनी आज जाहीर केलं आहे आणि याच्या अगोदर सहा महिन्यापूर्वी जाहीर केलेलं आहे. कारण आतापर्यंत पक्षाला जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल किंवा आमदारकीचा रिझल्ट असेल, ही रिझल्ट देण्याचं काम या परभणी लोकसभेच्या मतदारसंघातून झालेलं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीने शिवसेनेला खासदार या ठिकाणी पहिला निवडून आल्याच्या नंतर राष्ट्रीय मान्यता मिळाली, त्याच पद्धतीनं जानकर साहेबाला आम्हाला या परभणी लोकसभेमध्ये निवडून आणून पक्षाला राष्ट्रीय मान्यता मिळवण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये अहोरात्र प्रयत्न करणार आहोत आणि जानकर साहेबाला संसदेमध्ये पाठवणार आहोत. कारण जानकर साहेब नेहमी सांगत असतात की मला उपेक्षित माणसाला अपेक्षित ठिकाणी नेऊन पोहोचायचं आहे आणि सर्वात जास्त जरी अठ्ठेचाळीस मतदारसंघापैकी उपेक्षित समाज जर कुठं असेल तर तो म्हणजे परभणी लोकसभेमध्ये आहे आणि त्या उपेक्षित माणसाला, सर्वसामान्य माणसाला अपेक्षित ठिकाणी पोहोचण्यासाठी परभणी लोकसभेतल्या सर्व गोरगरीब मायबाप जनतेचा बी आशीर्वाद आम्हाला हवा आहे आणि ती निश्चितच देतील. याच्या अगोदरच्या बऱ्याचशा निवडणुकीमध्ये त्यांनी तो दिलेला आहे. एवढीच तुमच्या माध्यमातून जनतेला मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.